चला तर आज आपण चिरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते बघून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये साधारण मी 5 वाटे चिरमुरे घेतलेले आहेत आणि ते साधारण मी 2 मिनिट गरम करून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लो ठेवायची, हाय फ्लेमवर चिरमुरे भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर ते करपून जातील. साधारण 2 मिनिट मी इथेच असंच कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर ते खाली चिकटून राहतील. थोडेसे गरम करून घ्यायचे. साधारण एक 2 मिनिट झालेले आहेत. आता मी चेक करून घेणार आहे की ते एकदम कुरकुरीत झालेत की नाहीत ते. इथे मी चेक करून घेणार आहे. हे चिरमुरे लगेच फुटतात, त्यामुळे आपले चिरमुरे कुरकुरीत झालेले आहेत. आता इथे मी एका हे साईडला एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये पुन्हा मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे. तूप घातल्यानंतर आता यामध्ये मी इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे देखील गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लोच ठेवायची, कंटिन्यू याला देखील हलवत राहायचे. जर इथे गॅसचा फ्लेम हाय झाला तर गुळाचा पाक आपला इथे हे करपू शकतो, त्यामुळे गॅसची फ्लेम इथे देखील पूर्णपणे लो ठेवायची. साधारण एक 2 मिनिट आपण असंच हलवत राहूया. तोपर्यंत हा पाक होतोय तोपर्यंतच आपण इथे एका ताटाला तूप लावून घेऊया, ज्यामध्ये आपण हे मिश्रण काढणार आहे शेवटी. त्यापूर्वीच पाक होण्याच्या अगोदरच आपण इथे हे ताटाला तूप लावून घेऊया. आता इकडे पुन्हा 2 मिनिट झालेले आहेत, आपला पाक इथं होत आहे कंटिन्यू. आता मी एक साधारण आता मी चेक करणार आहे की आपला पाक झाला आहे की नाही. आता इथे एका वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये एक 2 ड्रॉप्स ह्याचे टाकून मी चेक करणार आहे. इथे याची गोळी थोडीशी मऊ लागते, असं वाटते की आता इथं आपला अजून पाक झालेला नाही, त्यामुळे अजून मी इथे हे 2 मिनिट पुन्हा असं कंटिन्यू हलवत राहणार आहे. एक 2 मिनिट झालेले आहेत. आता मी इथे पुन्हा हे चेक करून घेणार आहे. आता पुन्हा इथे मी असा असा थेंब पाण्यामध्ये सोडून बघणार आहे. आता याची गोळी थोडीशी घट वाटते आणि वाटीमध्ये टाकल्यानंतर याचा आवाज देखील येतोय, त्यामुळे आता आपला इथं पाक हा रेडी झालेला आहे. आता इथं गॅस पूर्णपणे बंद करून ठेवायचा. गॅस बंद केल्यानंतर आता यामध्ये आपण गरम करून घेतलेले चिरमुरे घालून घ्यायचे. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती थोडी फास्ट करायची. चिरमुरे घातल्यानंतर याला कंटिन्यू हलवून हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं.
इथून पुढची प्रोसेस थोडी फास्ट करायची. एका वाटीमध्ये थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे आणि हाताला थोडं पाणी लावून याचे छोटे छोटे लाडू बनवून घेणार आहे. लाडू जास्त हाताला दाब देखील द्यायचा नाही, हलक्या हातानेच लाडू सगळे बनवून घ्यायचे. थोडं लाडू बनवताना थोडं फास्टमध्येच बनवायचं, नाहीतर पाक आपला हा घट होऊ शकतो. आणि जर तुम्हाला लाडू न करता वड्या जर ह्याच्या बनवायच्या असतील तर तुम्ही याच ताटाला हे मिश्रण थापून चाकून याच्या वड्या देखील पाडू शकता. थोडंसं फास्टमध्येच घ्यायचं, हाताला पाणी लावायचं आणि हलक्या हातानेच याचे लाडू करून घ्यायचे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं आता आपले लाडू बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने मी इथं सगळे लाडू हे बनवून घेतलेले आहेत. जरा देखील ही व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.